बुद्धाचा जन्म भारतात झाला. भारतातूनच बुद्धाचा धम्म जगाच्या पाठीवर गेला. त्याच भारतामध्ये बुद्धाचा धम्म नष्ट झाला होता. 14 ऑक्टोबर 1956ला नागाच्या नागभूमीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धम्माचा स्वीकार केला व लाखो अनुयायांना बुद्ध धम्माची दीक्षा दिली व बुद्धाचा धम्म पुनर्जीवित केला. भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला विज्ञानवादी, विवेकवादी बुद्धाचा धम्म जगात सर्वश्रेष्ठ आहे. त्याच धम्माची आज जगाला गरज आहे. आज जगातल्या बऱ्याच देशावर युद्धाचे सावट आहे. जगाला युद्ध नाही तर बुद्ध हवा आहे. बुद्धाचे तत्त्वज्ञानच जगाला तारू शकते असं विचार प्रसिद्ध गोल्डमॅन डॉक्टर रोहित पिसाळ, मुंबई यांनी धम्मप्रिय बुद्धविहार, प्रियदर्शी सम्राट अशोकनगरी, अंबानगर येथे दिनांक 24 ऑगस्टला आयोजित धम्म प्रबोधन कार्यक्रमात व्यक्त केले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून ब्रिटनच्या राजघराण्यातील धम्म उपासिका व्हिक्टोरिया होल्डनोकोवा, शिक्षण महर्षी अनिल जवादे, प्राध्यापक पराग राऊत, भंते धम्मंग, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष विशाल मानकर, भारतीय बौद्ध महासभेचे विदर्भ पदाधिकारी उपस्थित होते.
आंतरराष्ट्रीय पटलावरचं व्यक्तिमत्व आपल्या या ठिकाणी लाभलं आणि लंडनवरून आले आमच्या धम्म उपासिका व्हिक्टोरिया होल्डनोकावा यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या होऊन द्या. या ठिकाणी आमचे भारतीय बौद्ध महासभेचे राज्य पदाधिकारी सन्माननीय शिक्षण महर्षी अनिल कुमार जवादे साहेब, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय आपल्या जिल्ह्याचे गोल्डन मॅन विशालभाऊ मानकर, त्यांच्या धडपडीमुळे अगदी 2 दिवसात हा कार्यक्रम घडवून आणला असे पूजनीय भदंत डॉ.